नमस्कार शेतकरी बहिणींनो, तर शेतकरी बहिणींनो, जुलैच्या हप्त्याची तारीख जाहीर, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा. तर शेतकरी बहिणींनो, आता वाट पाहत आहे, म्हणजेच आपल्या शेतकरी बहिणी ह्या वाट पाहत आहे त्या जुलैच्या हप्त्याची. तर आता शेतकरी बहिणींनो, आता आपली चिंता संपली, आता वाट पाहणंही संपलं. आपल्या खात्यामध्ये महाराष्ट्र सरकारने जुलैचा हप्ता वितरित करण्याची घोषणा दिलेली आहे. तर आता लाडक्या बहिणींसाठी हप्ता नेमका कधी येणार, त्याची तारीख नेमकी कोणती आहे, तर आता शेतकरी बहिणींनो तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र सरकारने महिला आत्मनिर्भर बनविण्यासाठी सुरू केलेली लाडकी बहीण योजना सध्या सर्वात चर्चित आहे. या योजनेमुळे राज्यातील लाखो महिलांना मोठा आर्थिक आधार मिळालेला आहे. तुम्हालाही या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. लवकरच पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहे. तर आता शेतकरी बहिणींनो, पण या योजनेसाठी तुम्ही खरोखरच पात्र आहेत का आणि यादीत तुमचं नाव आहे का, तर आता हे तपासणं गरजेचे आहे. चला या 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 व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर आता लाडकी बहीण योजना नेमका फायदा काय? तर आता शेतकरी बहिणींनो, ही योजना केवळ आर्थिक मदत नाही, तर महिलांना समाजात एक मजबूत स्थान मिळव मिळवून देणारी आहे. या योजनेचे काही मुख्य फायदे आहे तर तेच बघूया. तर आता शेतकरी बहिणींनो, ते फायदे नेमके कोणते? नियमित आर्थिक मदत. दर महिन्याला मिळणाऱ्या पंधराशे रुपयामुळे महिला दैनंदिन गरजांसाठी इतरांवर अवलंबून राहत नाही. तर आता ते आता कोणावरही अवलंबून राहणार नाही. या पैशाचा उपयोग महिला स्वतःच्या छोट्या छोट्या गरजाही सुरू करण्यासाठी, व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा त्यांच्या कौशल्यांना वाव देण्यासाठी वापरू शकतात. सुलभ अर्ज प्रक्रिया. तर शेतकरी बहिणींनो, अर्ज करण्याची अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही असल्यामुळे ग्रामीण भागातील महिलांनाही सहभाग घेणे सोपे झाले आहे. या योजनेत विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि अविवाहित महिलांनाही लाभ मिळतो, जी एक सकारात्मक गोष्ट आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी आहेत. तुम्ही या अटीमध्ये बसता का तपासणे आवश्यक आहे. पात्रतेचे निकष, वयो वया मर्या वय किती आहे मर्यादित आहे? एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला. तर आता तुम्ही महाराष्ट्र महाराष्ट्राचे रहिवासी असणे आवश्यक आहे. उत्पन्न मर्यादा, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन म्हणजेच अडी अडीच वर्षांपेक्षा कमी असावे. बँक खाते, तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे गरजेचे आहे. तर आता ज्यांच्या कुटुंबात सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक आहेत त्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ज्या कुटुंबातील व्यक्ती विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत, ज्या महिला इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया आणि त्याचे अपडेट्स. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करणारे खूप सोपे आहेत. अर्ज करणे खूप सोपे आहे. तर आता लाडक्या बहिणी या अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करू शकतात. जर ऑनलाईन अर्ज करणे शक्य नसेल तर जवळच्या अंगणवाडी सेविका केंद्र, ग्रामपंचायत किंवा नगरपालिका कार्यालयात जाऊन ऑफलाईन अर्ज सादर करता येतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे सरकारने अर्ज करायची अंतिम मुदत एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवली आहे, जेणेकरून जास्तीत जास्त महिलांना या योजनेत सहभागी होता येईल. तुमचे नाव यादीत आहे का कसे तपासायचे? येत्या काही दिवसात पंधराशे रुपये जमा होणार असल्या असल्यामुळे तुमचे नाव पात्र महिलांच्या यादीत आहे का हे तपासणे फार गरजेचे आहे. तर आता शेतकरी बहिणींनो, या योजनेसाठी तुम्ही योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकता किंवा तुमच्या स्थानिक अंगणवाडी सेविका किंवा ग्रामपंचायतमध्ये संपर्क साधू शकता. तर आता लाडक्या बहिणींसाठी ही योजना महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देणारी आहे. मोठी संधी आहे. जर तुम्ही सर्व अटी पूर्ण करत असाल तर त्वरित अर्ज करून या योजनेचा लाभ घ्या. तर आता या योजनेमुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच एक सकारात्मक बदल घडून येईल. तर आता शेतकरी बहिणींनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.